नमस्कार मित्रांनो, आपल्या Day Story'sमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज बालाघाटवर जी अभूतपूर्व श्री मनोजदादा जरांगे पाटील यांची जी सभा झालेली आहे, ती सभा 29 ऑगस्टच्या चलो मुंबई मोर्चाच्या अनुषंगाने मांजरसुंबा, जिल्हा बीड येथे गाठीभेटी व इशारा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी एखाद्या नेत्याच्या सभेलाही जितकी गर्दी जमत नाही, त्याच्यापेक्षा कित्येको पट अफाट जनसमुदाय या बैठकीसाठी उपस्थित होता. आणि या बैठकीतून मुंबईला जाण्यासाठी श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी आवाहन केलेलं आहे. तर आपल्याला मुंबई आंतरवली सराटी ते मुंबई आझाद मैदान दौरा कसा असणार आहे आपल्याला पाहायचं आहे. आंतरवली सराटीवरून शहागड फाटा इथून साष्ट पिंपळगाव मार्गे आप्पेगाव माऊलींचे, तिथून पैठण, नंतर घोटण, शेवगाव, मिरीनाका मका मिरीमका आहे सॉरी, पंढरीपूल मार्गे अहिल्यानगर बायपास मार्गे नेप्ती चौक, आळाफाटा ते शिवनेरी किल्ला, जुन्नर मुक्काम व तिथे दर्शन घेऊन पुढे नंतर दिनांक 28 ऑगस्ट रोजी शिवनेरी किल्ला दर्शन घेऊन श्री मनोजदादा जरांगे पाटील करोडो मराठा बांधवांसमवेत राजगुरुनगर खेडमार्गे चाकण, चाकण मार्गे तळेगाव, लोणावळा, पनवेल, वाशी, चेंबूर मार्गे आझाद मैदान मुंबई येथे सर्व मराठे 28 ऑगस्ट 2025 रोजी रात्री सर्वजण पोहोचणार आहोत. तर हा अशा पद्धतीने मुंबई आझाद मैदानाचा मार्गक्रम राहणार आहे. धन्यवाद.